आणि हे तर विष कुठंच नाही भेटत.
तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे पितळखोऱ्याला, जे की छत्रपती संभाजीनगरमध्ये एक तालुका आहे कन्नड.
कन्नड.
या कन्नड या तालुक्यामध्ये कन्नडवरून एक दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती हे प्लेस आहे पितळखोरा.
फोटो घे ना.
ही बॅकग्राऊंड.
इथं कुठे माऊचा
अशा भयानक परिस्थितीमध्ये अडकलो आहे आम्ही आता. आग्यामुळेच्या माश्या उठलेले, आवाज येतोय तर लगेच येऊन जात आहे. माकडे पण आलेले. आता खालचा रस्ता आम्ही शोधून काढलेला आहे. या खालच्या रस्त्याने जातोय आता पुढे. आणि अजून कोणतरी आहे, ते ओरडू लागले तिथं. ते वरती भंचत सगळे ते माणसं वरती थांबलेले. किती वेळ झाले ते गेलेच नाही. आलो आलो आलो,
तुम्ही काय ते मावळ उठून गेले.
हाय हाय अजून ए, बोल नको त्यांना. जाऊ आता कसं तरी. हम्म. तोंडावर बांधून घे पूर्णपणे. शांत बसा, शांत बसा, येतो आम्ही. चल रे, चष्मा लावू लागला. बसला वाटतं तू शांत. बसला ना? इकडचं बघ भैया, इकडचं उठलं ना, इकडं दोन आहे. बस बसला वाटतं भैया. हा आलोच त्यार तिकडूनच आपण आलो असतो, पण ती एक माशी होती ना पाठीमागे येत होती आपल्या.
तिने दाखवलं असतं ना सगळं मार्ग, तिच्या घाटात होता मार्ग सगळा.
हां हम्म चलो, माऊल तर बसलेला आहे.
फायनली गाईज बच गए,
बच गए, बाल बाल बच गए, शुक्रिया.
शुक्रिया.
अरे बाबा बसला, खरंच बसला. फक्त इकडचं नाही उठला पाहिजे बरं.
तिकडे पण दोन मोवळे. Silent silent.
बघणी झाली ना.
त्याला चावलं वाटतं त्या माशी.
चावलं का तुम्हाला? चावलं काय तुम्हाला? हा एक चावली का?
माहिती
आम्ही आलोच नाही इकडं. नाही नाही, आम्ही पळ आलो पलीकडं.
तिकडे थांबलो होतो आम्ही, त्या लेणीमध्ये घुसलो होतो.
त्याच्यामुळे आम्ही खालून आलो मग.
कुठं चावली तुम्हाला?
थांब, थांब, थांब. एक मिनिट, एक मिनिट, अरे
ते खाली कुठं चाललंय?
इकडे.
खालून कुठं चाल? हां
नाही नाही, आम्ही खालूनच जातो.
इकडे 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 नाही ना तिथं.
नाही नाही, इकडे इकडे तुला
अरे खाली. हो
मला दिसू नाही
हो हो थांबत नाही.
कसं असतंय, तू एका बी जरी मा मा- माशीला ते बघितलंस आणि तुला त्याने बघितलं, फॉलो करते ते.
हम्म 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 फॉलो बिलो काही नाही करत भैया.
हम्म.
त्याला म्हणा इंस्टाग्रामला ये म्हणा, इंस्टाग्रामला फॉलो करू.
अरे श्रीराम, तू अधिकच यार मजाकमध्ये नको घेऊ रे, लय घाण करते.
अरे भाई इथं खाली वरती पण आहे.
काय?
ते बघ, ते कोणत्या माशा आहे? ते कोणत्या माशा आहे? ते ते पाण्यात बघ.
सायलेंट सायलेंट, ते पाणी थांब थांब, सायलेंट सायलेंट.
पाण्यात.
पाणी पाणी चप्पल मेरा दोस्त ऐसी एक मुसीबत में फंस गए ना हम, साला दो बार इधर नींद में नहीं आए हम। चल
चला बाय बाय. चलो हे वरी खाली नको बघू, या चल तू डायरेक्ट वरती आता.
ओ भाई
काहीच फायनली आलोय आता मी.
फाइनली डन, और हमारा ये सफर लास्ट.
हे पितळ खोऱ्याचं इथं येणं आमचं काय म्हणतात त्याला, येणं चुकीचं होतं. निघा रे भाई, भाई वरी जाऊ लवकर.
हे पितळ खोरा आम्हाला खूप महागात पडणार होता आता. Bye bye, भेटू कधीतरी.
bye. लक्षात आहे का तुझ्या?
हां, कुठून आलो?
पुढून
तिची ख तिची दरी दिसतीये त्या साईडची, त्या साईडची, त्या दरीतून आलोय. खूपच भयानक. चालतो आम्ही आता. बाय गाईज,
ह्याचा इतिहास काढू पाहिजे आता.
याच
हां,
फायनली आलो.
Done.
Bye
Bye guys. तो हेलो गाइस, फाइनली हम हमारे लास्ट सफ़र का जब चालू हुआ था उसी पॉइंट पे हमें वापस सुरक्षित जगह पे आ गए.
बोल. वही पे आ गए.
भोंगतच होता ना तिथं.
तुला लागली तू असं कांदा टाकला, मी बघितलं ना तुला.
हा, मी बघितलं.
ते पहिले माझ्यावर आले होते, तिकडून गेलो होतो ना.
खाली पाहिलं ना पलीकडून.
असं आहे का?
हम्म.
हो,
बरं बाई, मग आम्हाला तर वाटलं तुला जास्त पकडल्या म्हणलं माशांनी.
नाही नाही, मागं झालं त्या.
माझ्याजवळ पहिले आले होते, त्याला झटका मारला, मग याच्याजवळ आले ते.
तुम्ही ब्लॉगर आहेत का?
हम्म.
बनवतो युट्यूब युट्यूब व्हिडिओ,
कुठला आहे तुमचा?
आमचं हे आर्यन,
आर्यन ब्लॉगर म्हणून.
आर्यन.
तर गाईज, हेच ते ज्यांनी मद इनकी वजह से हमको बहुत हार्डवर्क करना पड़ा और यहाँ पे आके हंस रहे हैं और हमारे
इनकी वजह से हमको थोड़ा सा परेशानी हो.
You are very lucky, you
हाँ
You are so lucky.
are very lucky.
Yes yes
Oh my God.
आम्ही पार दरीत गेलो, मग माकडं पुढून. अरे बाप, म्हणलं काय करा आता.
माकडं आले होते वरती. आता काय करणार?
कस काय उठले होते ते अचानक? का त्याने उठवलं?
ते आवाजामुळे आवाजामुळे उठले ते.
तुमच्या आवाजाने ते आवाज घुमला ना,
हा,
झाडूवाल्याने उठवलं
झाडूवाल्याला चावले मासे
हं?
झाडवाल्याला चावलं ना ते,
तिथं कुठंतरी चावले
हं?
झाडवाल्याने चावलं ते.
मला वाटलं तुला बी चावलं का, तू असं असं करत होता ना.
मी बांधलं आणि पळालो तिथं. तिथं थांबलोच नाही आम्ही.
वाल्याला सांगितलं मग निघा म्हण लवकर, माझ्या उठल्या म्हणे ना.
आणि ते खाली दरीत गेलो, दरीत ते दगडीवरून चढलो. हो.
हा, त्या पायथ्याला लागले होते, त्या पायथ्याला.
आम्ही थांबलो असतो ना, तिथं थांबलो असतो ना, थांबलो असतो आम्हाला.
उद्या ॲडमिट होतो आम्ही.
काय बोल होतो नाही का? तिकडे
फायनली आलो.
डन.
बाय.
Bye guys.